नमस्कार, मी उत्तम कुमार, एबीसी न्यूज मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत GenZ विषयी, ज्याचा बोलबाला सर्वत्र आहे. GenZ असं म्हटलं जातं, वास्तविक ते जेन झेड असं आहे. ही जनरेशन काय आहे, या जनरेशनचे मूड कसे असतात, या जनरेशनच्या आवडीनिवडी कशा असतात, या जनरेशनला काय करायला आवडतं आणि एकूणच सर्वंकष पाहता ही जनरेशन खूप मूडी आहे, खूप वेगळ्या पद्धतीनं वागणारी आहे असं त्यांच्यावरती टीका टिप्पणी केली जाते. खरंच हे वास्तव आहे का? ही जनरेशन मॅच्युअर्ड नाहीये का? या सगळ्याच मुद्द्यांवरती, या सगळ्याच शंका कुशंकांवरती, या सगळ्याच समज गैरसमजांवरती आणि या सगळ्याच आरोपांवर चर्चा करण्यासाठी, संवाद साधण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत वरिष्ठ पत्रकार आणि या क्षेत्रातील जाणकार वंदनाताई कोर्टीकर. वंदना मॅडम, मी या टॉक शो मध्ये आपलं मनापासून स्वागत करतो.
नमस्कार सर.
मला सुरुवातीला सांगा की जेन झेड कुणाला म्हणायचं, जेन झी कुणाला म्हणायचं?
ॲक्चुअली असं म्हटलं तर आपण म्हणतो की साधारण दोन हजार नंतर जन्मलेली जी पिढी आहे, ही अ, खूप वेगळ्या पद्धतीची आहे.
हम्म, हम्म, हम्म.
कारण साधारण इंटरनेटचं युग जेव्हा तयार झालं, संगणकाचं जेव्हा अ, जास्तीत जास्त प्रचार-प्रसार व्हायला लागला, त्यावेळेला जेव्हा सोशल म- मीडियावर त्याचा खूप त्याचा प्रभाव होत चालला आहे आणि त्यामुळे ह्या मुलांना WhatsApp, Facebook, social in social media याचा इतका अ, प- परिणाम व्हायला लागला.
हम्म.
पण सुरुवातीला अतिशय त्याचा चांगला परिणाम होता आणि नंतर काही कालांतराने त्याचा इतका बोलबाला झाला, त्याचा इतका भडीरा- अ, भडीमार झाला माहितीचा.
हम्म, हम्म.
त्यामुळे ही पिढी थोडीशी सुरुवातीला जेव्हा पॉझिटिव्ह अँगलनी होती तेव्हा चांगल्या पद्धतीनं त्याचं काम चालू होतं.
हम्म, हम्म.
पण त्याचा दुष्परिणाम देखील काही अ, झालेला आहे.
हम्म.
आपण ते देखील बघतो आणि स्मार्ट अ, म- मनी किंवा स्मार्ट सगळं झटपट मिळण्याच्या अ, या अँगलनी ते सगळं काम करायला लागलंय असं मला वाटतं आणि हीच ती पिढी आहे.
हम्म. हो, हो.
पण असं म्हणत असताना देखील ही दुसरी पिढी, ह्या नाण्याची आपण दुसरी बाजू बघू, की ही मुलं अतिशय संवेदनशील पण झालेली आहेत.
हम्म. हम्म.
येस.
किंवा दोन हजार नंतर जन्मलेली जी पिढी आहे की जी आता जिने विशी ओलांडली आहे, त्यामुळे दोन हजार नंतर म्हटलं तर आता एक विशी ओलांडली, चोवीस पंचवीस मध्ये आहेत, तर यांचे राजकारणामध्ये किंवा मतदार म्हणून त्यांचा रोल खूप महत्वाचा आहे.
एक्झॅक्टली. अगदी.
म्हणजे समाजाचा बहुतांश भाग या पिढीने सध्या व्यापलेला आहे.
अगदी.
त्यामुळं ती मॅच्युअर्ड नाहीये असं म्हणून चालणार नाही.
अगदी.
ती संवेदनशील आहे का नाही याच्याविषयी वाद प्रवाद होऊ शकतात.
बरोबर.
नेमकं कशा पद्धतीचं वर्तन असतं आणि जे जुन्या पिढीला खटकतं?
बरोबर. ॲक्चुअली अ, असं पण म्हणता येणार नाहीये, की ही पिढीला खटकतंय किंवा काय असं आपण म्हणू शकत नाही. कारण कालाय तस्मै नमः असं आपण म्हणतो, की काळ जसा बदलत जातो तसं-तसं आपण वेगवेगळ्या पिढीच्या वेगवेगळे टप्पे असतात.
हम्म, हम्म.
जसं आपण म्हणतो की बोलीभाषा काही मैलावर बदलते, तर दर आता पाच वर्षांनी नाही तर दोन वर्षांनी ही पिढी बदलत चाललेली आहे. अनेक वेगवेगळे तंत्रज्ञान अ, लोकं अवगत करत आहेत.
हं.
ही पिढी इतकी स्मार्ट झाली आहे की अगदी जन्मलेलं मूल काय, एक दोन वर्षाचं मूल सुद्धा अगदी हो आई-बाबा अगदी अ, प्रेमाने, आनंदाने सांगतात, अभिमानाने सांगतात की हो ते WhatsApp चांगल्या पद्धतीने चालवतो की किंवा त्याला जे हवंय ते प्रॉपर लावतंय.
हं. हं.
पण मग ही समज नेमकी येते कुठून? असं म्हटलं तर अ, आपण असं अ, म्हणूयात की मुलींमध्ये किंवा या नवजात अ, पिढीपासून या चोवीस पंचवीस वर्षाच्या मुलांपर्यंत या सोशल मीडियाचा किंवा तंत्रज्ञानाचा खूप खूप परिणाम झालेला आहे.
हां. हं. हं.
आणि आता ही जी पिढी आहे ही आपली देशाची भावी पिढी आहे.
परिणाम झाला. <clears throat>
येस. आणि देशाच्या भावी पिढीला जेव्हा आपण मतदार म्हणून जे अठरा वर्षानंतरचे येतात, तेव्हा त्यांच्यामधला समज, उमज ही काहीशी ते सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील तो विचार, अवलोकन ते करतात आणि त्यानंतरच तो निर्णय क्षमतेचा जो त्यांचा प्रवास सुरू होतो तो सुरू होत आहे, असं मला वाटतं.
हं. हं, हं, हं. या पिढीवरती अ, मॅडम असाही आरोप होतो की येणाऱ्या संकटांना, येणाऱ्या प्रसंगांना, येणाऱ्या अडचणींवरती हे अ, तशा तितक्या समर्थपणे मात करू शकत नाहीयेत, असं म्हटलं जातं. हे कितपत खरं आहे?
अ, नाही असं म्हणता येणार नाहीये. कारण अ, खरं तर ह्या टेक सेव्हीच्या जमान्यामध्ये त्यांच्यातला सुसंवाद कमी झाला आहे हे तितकंच खरं आहे. परंतु ते इंट्रोस्पेक्ट जास्त करत आहेत.
हं.
म्हणजे काय तर आलेल्या प्रसंगाला कसं धैर्याने सामोरं जायचं.
हं, हं.
आपल्या आई-बाबांना आपल्याला ती काळजी वाटणं खूप साहजिक आहे, की अरे यांचं पुढे होणार काय? किंवा आता ते असे वाहवत चालले आहेत का? तर तसं नाहीये.
हं.
कारण प्रसंग आल्यानंतर कुठल्याही प्रसंगाला धीरोदात्तपणे सामोरं जाण्याचं त्यांचं जे कसब आहे, तो प्रसंग घडल्यानंतर त्यांची जी समय सूचकता असते, त्यांची निर्णय क्षमता आहे, ती अतिशय उत्तम असते आणि अतिशय संयत असते, असं मला वाटतं.
हं. हं.
आपण या पिढीला भरकटत चालली आहे किंवा वाहवत चालली आहे असा दोष देणं अ, हे खरं तर चुकीचं आहे असं मला वाटतं.
हं.
कारण याच्यामध्ये पालकांची पण भूमिका तितकीच महत्त्वाची आहे.
हं.
घरातला सुसंवाद हा जेव्हा चांगल्या पद्धतीने असतो, तेव्हा क्वालिटी टाईम आपण आपल्या पालक पालक, मुलं यांना देतो का?
हं, हं, हं.
हे बघितलं पाहिजे. कारण कुठलाही प्रसंग आल्यानंतर ती कशा पद्धतीने त्याला सामोरी जाते, ही तेव्हा त्यांची खरी सत्व परीक्षा असते असं मला वाटतं.
हं.
आणि तो त्यांच्यातला समज, त्यांच्यातली प्रगल्भता ही तेव्हाच जाणून येते.
हं.
खरं तर असा एखादा प्रसंग असतो की मुलं अ, तेव्हा काहीशी अ, डिस्टर्ब होतात होतात. पण ती त्यांच्या सोशल मीडियाच्या किंवा त्यांच्याबरोबर असलेल्या सगळ्या पिढीबरोबर ते विचारांती असे येतात आणि त्या सामाजिक त्यांच्या जाणीवा, नेणिवा अतिशय खोलवर रुजलेल्या आहेत आणि ते आपणच त्यालाही जबाबदार आहोत.
हं, हं. हं.
मग त्या प्लस असू देत नाहीतर मायनस असू देत, असं मला वाटतं. कारण हे संस्कार हे जीन्समध्ये असतात आणि त्याच संस्कारांची शिदोरी ही पुढे घेऊन जाणारी ही पिढी आहे, असं मला वाटतं.
हं. हं, हं.
हं, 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 हं. अगदी बरोबर म्हणालात, की ही संस्कारांची शिदोरी आणि अ, या सगळ्या अडी-अडचणींवर मात करण्याचे जे संस्कार आहेत ते जीन्समधनं येतात आणि त्याच्या माध्यमातूनच ही अ, पिढी अनेक गोष्टींवर, अनेक अडचणींवर देखील मात करते आणि ते प्रसंगांना कसं सामोरं जायचं हे ती त्यातनं शिकवते.
येस. येस.
हे सगळं अ, फक्त संस्कारातनं किंवा जीन्समधनं अ, येतं हे म्हणणं ठीक आहे.
बरोबर.
पण बाकी सामाजिक परिस्थितीचा त्यांच्यावर कितपत परिणाम होतो? कारण सध्या सामाजिक परिस्थिती भोवतालची प्रचंड खालावत चालली आहे आणि अशा व्यवस्थेमध्ये टिकून राहणं, अशा व्यवस्थेमध्ये मनस्थिती टिकवून ठेवणं हे आव्हानात्मक नाहीये का?
बरोबर. अ, नक्कीच आहे, पण त्याच्यासाठी मी म्हणेल की सुदृढ मन हे चांगलं जपण्यासाठी एक चांगला क्रीडा प्रकार असायला पाहिजे.
हं, हं.
प्रत्येक घरामध्ये आत्ताशी एक आपण म्हणतो की आता याला या ग्राउंडला सोडलं, त्या ग्राउंडला सोडलं.
हं.
तसं न करता प्रत्येक खेळ जर त्या मुलाला आज लहानपणापासूनच जर चांगला दिला, तर त्यांच्यातली हार-जीत ही जी आहे ती चांगल्या पद्धतीने त्यांना सामोरं जाण्याची येईल.
हं.
कारण आई-बाबा दोघेही अ, जॉब करत असतात, काम करत असतात.
हं.
त्यांना मन मोकळं करण्याची जी वृत्ती असते किंवा त्यांना ती स्पेस आहे ती मिळत नाहीये. पण जेव्हा एखाद्या आपल्या आयुष्यामध्ये प्रसंग येतो, त्या प्रसंगाला कशा पद्धतीने सामोरं जायचं, प्रत्येक वेळेला आपण यशस्वीच होऊ असं नाहीये.
हं.
तर आपल्याला हार मानण्याची देखील अ, सवय पाहिजे किंवा नकारात्मक नर- नकारात्मकता पचवण्यासाठी मनाचा सुदृढपणा हा जपण्यासाठी देखील त्यांनी काही छंद जोपासला पाहिजे असं मला वाटतं.
हं. हं. हं, हं. हं, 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 हं. बरोबर. आयुष्यात येणारी नकारात्मकता देखील पचवायला शिकलं पाहिजे या पिढीनं, की जी अ, काही प्रमाणात पचवली जाते, काही ठिकाणी अ, काही अशा घटना समोर येतात आणि त्यात असं दिसतं की ती नकारात्मकता पचवण्याची ताकद अजूनही या पिढीकडे म्हणावी तितकीशी अ, नाहीये.
बरोबर.
अ, यांचे आहार-विहार किंवा यांच्या बाकीच्या ज्या स्टाईल स्टेटमेंट्स या सगळ्या गोष्टी सुद्धा मागच्या काही कालावधीच्या मानाने प्रचंड भिन्न आहेत. आणि त्याचं त्या अ, व्यवस्थित समर्थनही करतात की आम्हाला जे कम्फर्ट वाटतं, आम्हाला जे योग्य वाटतं ते आम्ही करणार.
अगदी.
ते त्यांच्या भूमिकांवर पण ठाम असतात.
बरोबर.
याबद्दल काय सांगाल?
अ, आपल्याला असं वाटतं की त्यांच्याबरोबर आपणही थोडंसं बदललं पाहिजे. पण तिथेही आपल्याला मुरड घालायला पाहिजे.
हं.
वेळेप्रसंगी त्यांना काय भलं आणि काय बुरं हे त्यांना सांगता आलं पाहिजे. म्हणजे आता तुम्ही म्हणाल की आता हा ब्रँडेडचा जमाना आहे.
हं.
अगदी शूजपासून चांगले चप्पल आहे, गॉगल आहे, त्यांचे शूज आहेत, त्यांचे वॉचेस आहेत.
हं.
त्यांना नेहमी हाय क्वालिटी, हाय ब्रँड किंवा इम्पोर्टेड असेच हवे असतात.
हं.
पण आता ती खरी गरज आहे का? तर शो ऑफ करण्याच्या मागे न लागता आधी तुम्ही स्वतःचा वकूब ओळखा, स्वतःची पायरी ओळखा, असं त्यांना नेहमी वेळोवेळी सांगितलं पाहिजे.
हं. हं.
पैसा वारेमाप आहे.
हं.
पालक अ, म्हणजे एकुलतं एक मूल आहे. आपल्या मुलाला काही कमी पडू नये याच्यासाठी ते खूप प्रयत्न करतात. पण हे करत असताना त्या प्रत्येक गोष्टीची जाणीव त्या मुलांना जर करून दिली तर ते निश्चितच चांगलं होईल. म्हणजे बाहेरच्या गोष्टींचा जो भडीमार होतोय, तिथे आपल्या घरातले संस्कार कुठेतरी कामी येतात, असं मला वाटतं.
हं.
आणि तेव्हा त्या मुलांवर मला नाही वाटत की तो परिणाम होईल की मला हे ब्रँडेडच पाहिजे आणि हवं असेल तर ठीक आहे, पण त्याची नेमकी ओळख काय, त्याची गरज काय, हे सगळं सांभाळून आणि आपली नीड आणि ग्रीड या दोन गोष्टींचा ताळमेळ जर साधता आला, तर ही पिढी अ, भरकटणार नाही असं मला वाटतं.
हं. हं. हं.
आणि सामाजिक त्यांच्या जाणीवा खूप प्रगल्भ झालेल्या आहेत.
हं, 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 हं. हं, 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 हं. अगदी महत्त्वाचं वाक्य वापरलं तुम्ही की सामाजिक जाणीवा या पिढीच्या खूप प्रगल्भ आहेत. अ, काय कारणं असावीत अ, मॅडम या मागे?
अ, विषय असा आहे की घरामध्ये जेव्हा अ, आपण खूप कमी लोकं राहतात, म्हणजे पूर्वीची जी अ, एकत्र राहण्याची कुटुंब पद्धती होती, तेव्हा सगळ्या जणांचं इंटरॅक्शन व्हायचं. पण आता कुटुंबामध्ये तीन चार किंवा फार-फार तर पाच अशा लोकांची सदस्य संख्या आहे.
खरं आहे.
आजी-आजोबा असतील तर आज या काकांकडे, मग आज या बाबांकडे, अशा पद्धतीचं त्यांचं सुद्धा विभाजन होतं.
हं. हं.
आणि मग तेव्हा ही मुलं सोसायटीतले मित्र-मैत्रिणी, आपल्या कॉलेजमधले मित्र-मैत्रिणी यांचा एक ग्रुप त्यांचा खूप छान झालेला आहे. आणि त्याच्यातूनही त्यांच्यामध्ये एक वेगळी एखादी घटना घडली, तर नेमकं कशा पद्धतीनं त्यांना मदत करायची.
हं.
म्हणजे मला तर एक अशी घटना आठवते की काही गोष्टी जर घडल्या, तर ती मुलं आपले स्वतःमधले असलेले पॉकेट मनी एकत्र करून त्या कुटुंबाला त्याची आर्थिक मदत देतात.
हं.
सामाजिक अ, बांधिलकी म्हणून त्याच्यातला एक भाग, काही नेणिवा त्यांच्या इतक्या अ, बोथट नक्कीच झालेल्या नाहीयेत. त्यांचं उलट त्यावेळेला त्या एखाद्या प्रसंगाला अतिशय भावनिक होतात आणि एकत्र येऊन त्या नात्याचे अनुबंध एकत्र ठेवून ते खूप चांगल्या पद्धतीने एखादं काम करतात.
हं. हं.
मग ते रक्तदान शिबिर असू देत, नंतर आपल्या एखाद्या अगदी जवळच्या मित्र-मैत्रिणीच्या घरामध्ये एखादी जर कुठली घटना घडली, तर त्यांना खूप चांगल्या पद्धतीनं भावनिक आधार देण्याचं काम ती अक्षरशः आश्चर्यकारक पद्धतीनं ते करतात.
हं, हं.
आणि तेव्हा आपण ही पिढी आपली जी आहे, ते निश्चितच आपण अचंबित होतो की ही नक्की प्रगल्भता त्यांच्याकडे नेमकी आली कुठून?
हं, हं.
कारण ते घरामध्ये इतकं तर बोलत नाहीये, पण वेळ प्रसंग घडलाच तर त्यांच्या ह्या कृतीला आपण नक्कीच दाद देतो.
खरं आहे.
आणि मला असं वाटतं की ही मुलं बोलत जरी नसली ना, तरी त्यांच्यामधला जो अ, काय म्हणतात त्याला, त्यांच्यातला जो वैचारिक बैठक आहे किंवा त्यांना जे वाटतं आहे, ते फक्त बोलत नाहीये, पण ते कृतीतून नक्की वेळ आली तर दाखवतात.
हं, हं, हं. हं.
मला असं वाटतंय नक्कीच.
हं. अगदी बरोबर आहे की त्यांची प्रगल्भता ते बोलत जरी नसले तरी अ, एखादा प्रसंग आला, एखादा भावनिक प्रसंग आला, तरी त्यात कसं उभं राहायचं, कसं उभं करायचं माणसांना, हे अधिक चांगल्या प्रकारे ही पिढी जाणते. या पिढीला त्याची त्याचं आकलन अ, झालेलं आहे. अ, या पिढीबद्दल आणखी एक आरोप केला जातो मॅडम, की वाचन अ, खूप कमी आहे, वैचारिक अ, काय पातळी खूप कमी आहे, खालावलेली आहे, असाही एक आरोप केला जातो.
<unintelligible>
तुमचं काय निरीक्षण आहे?
अ, नाही असं अजिबात नाहीये. कारण मला असं वाटतं की उलट आत्ताच्या या घटनेमध्ये किंवा या आत्ताच्या वातावरणामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळी पुस्तक प्रदर्शन घडत आहेत. आता नुकतंच दिल्लीला साहित्य संमेलन झालं आहे.
हं, हं.
तिथे वाचकांचा अ, जो अ, वाचकांचा जो होता, जी तरुण पिढी उलट जास्त पद्धतीने होती. फक्त तरुण पिढीची वाचनाची संकल्पना किंवा त्यांच्या ज्या आयडियाज आहेत त्या बदलत चालल्यात.
हं.
म्हणजे काय तर त्यांना हलकं-फुलकं असं वातावरण हवं आहे.
हं, हं.
कारण सगळीकडे अतिशय अ, भडीमार आहे, सगळीकडे स्ट्रेस आहे.
खरं आहे.
पण हे असत असताना कुठेतरी मला ज्ञान नकोय त्यांना. कारण माहिती तर खूप मिळते आहे त्यांना सगळीकडून.
हं.
मग अशा वेळेला कुठेतरी हलकं-फुलकं वातावरण किंवा हलकं-फुलकं जर वाचायला मिळालं तर ते त्यांना नक्की आवडतं आणि ही मुलं खूप वाचता आहेत. कॉलेज गोइंग जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये वाचन कट्टा आहे, कलाकार कट्टा आहे.
हं. हं.
या माध्यमातून ती मोकळी होतायेत, ती व्यक्त होतायेत आणि अनेक चांगली-चांगली पुस्तकं त्यांच्या अ, कडून वाचली जातायेत हे नक्की आहे.
हं, हं, हं.
असं मला वाटतंय.
हं, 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 हं. अ, अ, अगदी बरोबर आहे की वाचनाकडे सुद्धा दुर्लक्ष नाहीये त्यांचं, कारण वाचनाशिवाय प्रगल्भता येत नाही. आणि आपण मगाशी चर्चा केली की सध्याची पिढी प्रचंड प्रगल्भ आहे.
बरं.
वेगवेगळ्या प्रश्नांना, वेगवेगळ्या अडचणींना, वेगवेगळ्या समस्यांना कसं सामोरं जायचं, भावनिक असो किंवा वैचारिक असो किंवा व्यावहारिक असो, त्यात ठामपणे कसं पाय रोवून उभं राहायचं ही पिढी खूप चांगल्या प्रकारे जाणते आणि हे वाचनाशिवाय शक्य नाही. त्यामुळं तुमचा मुद्दा अगदीच बरोबर आहे की वाचनाची बैठक आहेच आहे. फक्त त्यांची वाचनाची परिमाण वेगळी आहेत. ते मोबाईलवर वाचत असतील किंवा अ, साहित्य ज्या प्रकारे वीस पंचवीस वर्षांपूर्वी ज्या प्रकारे वाचलं जायचं तसं साहित्य आता नसेलही, ते वेगळ्या प्रकारचं साहित्य वाचत असतील, पण वाचन हा अविभाज्य घटक आहे आजच्या पिढीचा.
एक्झॅक्टली.
अ, मला एक सांगा मॅडम या पिढीबद्दल की ही पिढी ज्या वेळेला राजकीय भाष्य करते किंवा राजकारणाकडं ज्या पद्धतीनं पाहते आणि पंचवीस वर्षांची पिढी राजकारणाकडे ज्या पद्धतीने पाहायची, काय त्यांच्या नजरेमध्ये, त्यांच्या दृष्टिकोनामध्ये सध्याच्या पिढीमध्ये काय फरक आहे, कशा पद्धतीने राजकारणाकडे पाहते?
आजकालच्या पिढीमध्ये म्हणाल तर खरं तर एक कुठल्याही नेत्याविषयी त्यांना एक आदर्श नेता, पक्षांतर करणारे अनेक लीडर आपल्याला आपण इथे रोजच बघतोय, पावलोपावली बघतोय.
ओके. हं.
त्यामुळे नेमके नेतृत्व गुण म्हणजे नेमके काय हेच त्यांना कळत नाही.
हं.
एकनिष्ठता काय हेही त्यांना कळत नाही. त्यामुळे राजकारणाकडे बघण्याचा त्यांचा जो दृष्टिकोन आहे तो तितकासा पॉझिटिव्ह आहे असं मला वाटत नाही. आणि जर राजकारणामध्ये जर उतरायचं असेल तर सर्वंकष त्याचा विचार करून, त्या अ, पक्षाचा विचार करून त्यांनी जर उतरलं तर ते अतिशय चांगल्या पद्धतीने ते राजकीय प्रवास त्यांचा खूप चांगला होणार आहे.
हं, हं.
पण ही राजकीय नेते मंडळी जी आहेत किंवा नवीन अ, येणारी जी पिढी आहे त्यांच्यामध्ये कुठेतरी ही वैचारिक बैठक कमी आहे.
हं, हं.
कारण आपणच मीडियाच्या माध्यमातून त्यांना रोज वेगवेगळे अ, दाखवतो की हा या पक्षात गेलाय, तो त्या पक्षात गेलेला आहे. कुठे नीतिमत्ता नाहीये, भ्रष्टाचार काय आहे.
हं, हं.
मग हे करत असताना त्यांना असं वाटतं नाही, मग हे करण्यापेक्षा आम्ही आपलं चांगलं शिक्षण घेऊ, उच्च शिक्षण घेऊ. देशाचा जरी भवितव्य करायचं असेल तरी परदेशामध्ये जाऊन आम्ही शिक्षण घेऊ आणि पैसा कमवू. राजकारणामध्ये पडण्याचा आजची जी पिढी आहे ती मला नाही वाटत इतका विचार करते आहे.
हं.
जे पारंपरिक लोकं आहेत, घराणेशाही आहेत, तेच अ, राजकारणात जाऊ पाहत आहेत किंवा जात आहेत.
हं.
पण अ, जी आत्ताची नवीन पिढी आहे ती मतदान करण्यासाठी देखील त्याच कारणामुळे तितकी उत्सुक नाहीये असं वाटतं आणि असं एकंदरीत चित्र आहे.
हं.
आणि त्याला कारणही मुळं आपलेच पक्ष किंवा आपलेच जे राजकारण आहे ते आहे असं मला वाटतं.
हं. अगदी खरं आहे की राजकारणाकडे दृष्टिकोन पाहण्याचा दृष्टिकोन त्यांचा एकदम स्वच्छ आणि स्पष्ट आहे. राजकारणात पडायचं तर ते कशासाठी पडायचं किंवा कुठल्या राजकीय पक्षामागे जायचं जायचं नाही. अ, त्यामुळे राजकारणाच्या बाबतीत पाहण्याचा दृष्टिकोन यांचा अत्यंत परखड आणि खरा आहे की जो आजपर्यंतच्या कुठल्याच पिढीचा नव्हता तेवढा जेन झीचा जास्त विकसित झालाय असं अ, म्हणता येईल. मॅडम, मला अ, या जेन झी बद्दल आणखी एक अ, प्रवास जो आहे किंवा आणखी एक चर्चा केली जाते, आणखी एक आरोप केला जातो की अध्यात्माकडे ही फारशी अ, ओढवत नाही ही पिढी, अध्यात्माचं यांना काही घेणं देणं नाही किंवा धार्मिक गोष्टींपासून कोसो दूर अ, लांब चाललेली ही पिढी असं बोललं जातं.
हो.
अ, यात कितपत तथ्य आहे?
घरातले संस्कार आहेत. आता ज्या वेगवेगळ्या पिढींमधलं पिढीतलं अंतर आहे, आपल्या घरामध्ये आपण कशा पद्धतीनं वागतो आहे आणि त्याच पद्धतीचं अनुकरण ही पिढी करते आहे.
हं. हं.
म्हणजे एक्झाम्पलच द्यायचं म्हटलं तर गणेशोत्सवाला जे व्यावसायिक रूप आलेलं आहे, मग हे व्यावसायिकता आल्यानंतर त्याच्यातलं अर्थकारण आलं.
हं, हं.
ह्या सगळ्या गोष्टी बघत असताना मग हे हिंदू धर्म आपला नेमका काय आहे? धर्मासाठी आपण अ, कुठल्या गोष्टींचं आचरण केलं पाहिजे, त्यातलं सात्विकता, त्यातलं पावित्र्य हे जपता आलं तरच आपण हिंदू आपण आहोत असं मला असं वाटतं.
हं. हं.
कारण प्रत्येक ठिकाणी त्या गोष्टीचा बाजारूपणा जो आलेला आहे, ब- अ, बटबटीतपणा आलेला आहे, साजरं करण्याची जी परंपरा आता येऊ घातलेली आहे ती थोडीशी जास्त झालेली आहे.
हं.
पण ही अ, पिढी आहे ती आध्यात्मिक निश्चितच आहे.
हं.
पण त्याचा थोडासा असर अ, कमी झालेला आहे नक्कीच. कारण ती मुलं आपली तितकीशी थोडीशी शास्त्राच्या वैज्ञानिक दृष्टिकोनातून विचार करतात की आज रविवारच आहे, मग आजच नॉन-व्हेज खायला पाहिजे का?
हं.
मग आज सोमवार आहे, आज एकादशी आहे, मग खायलाच पाहिजे किंवा नाहीच खायला पाहिजे हे कशावरून?
<chuckles>
हा वादविवाद नेहमीच ही मुलं करतायत किंवा वेट गेनसाठी अंड खा, हे खा. हे जेव्हा करत असताना घरातली पालकांबरोबर पण देखील त्यांचा विसंवाद होतो की आज खाऊ नको आई म्हणाली तर मग ते का त्यांना पटवून दिलं तरी देखील ते खातात.
हं.
कारण ती थोडीशी अ, त्या काय म्हणतात त्याला त्या पिढीकडे झुकलेली आहेत, की नाही आता ओके देव-देव करून काही असं हे होत नाहीये.
हं, हं.
आम्हाला विज्ञान अ, माहीत आहे. आम्ही आमचं वैचारिक पातळी बैठक अ, चांगली आहे आणि आम्ही ते करणार आहे. याचा अर्थ त्यांचा देवावर विश्वास नाही असं अजिबात नाहीये.
हं, हं.
ती एक ती शक्ती आहे असं ते मानतात.
हं.
आणि त्यामुळे ते देव-देव करण्याच्या मागे लागण्यापेक्षा स्तोत्र वगैरे तर नक्की म्हणतात.
हं, हं, हं.
त्यांच्याकडे रामरक्षा रोज म्हटली जाते.
हं.
अ, अ, गणपती अथर्वशीर्ष अनेक शाळांमध्ये सगळे हे अ, पाठ दिले जातात आणि त्यानंतरची ही जी पिढी आहे, ती करते आहे.
हं. हं.
आता शिववंदनेच्या माध्यमातून देखील अनेक तरुण मुलं-मुली आपल्या हिंदू धर्माचा प्रचार करताना आपल्याला अ, वेळोवेळी जागोजागी दिसत आहेत आणि हे त्याचं द्योतक पण आहे असं म्हणायला हरकत नाही.
हं. हं, हं.
शिववंदनेच्या माध्यमातून ते आपली धर्माची, आपल्या संस्कृतीची जोपासना देखील करतायत.
अगदी.
मग असं नाही म्हणता येणार की ते आध्यात्मिक नाहीये. तर ते परंपरेचं अनुकरण हे चांगल्या पद्धतीनं करत आहे.
हं.
पण त्यांना पारंपरिकतेतलं शहाणपण हे त्यांना नकोय असं मला वाटतं.
हं, हं, हं. अच्छा. हां, हां, हां. बरोबर आहे. तुम्ही म्हणालात की अ, आध्यात्मिक अ, नाही असं म्हणता येणार नाही. पण पारंपरिक तिचं शहाणपण त्यांना नको आहे, की तीच कर्मकांड किंवा त्याच त्याच पद्धतीनं तसं व्हायला पाहिजे असं नको आहे. आम्हाला जे योग्य वाटेल, आम्हाला मानसिक शांती देणारं जे अध्यात्म योग्य वाटतं ते आम्ही करणार. इतक्या ठाम भूमिकेवरती ही अ, GenZ आहे असं अ, वंदना मॅडम यांचं म्हणणं आहे. आपण शेवटच्या एका मुद्द्यावरती गप्पा मारूया आणि नंतर थांबूया.
अगदी.
शेवटचा मुद्दा असा आहे की आपण आत्ताच एक वाक्य वापरलं की पालकांबाबत ब- बरोबरचा त्यांचा संवाद कशा पद्धतीचा आहे, की जो वीस पंचवीस वर्षांपूर्वी घरामध्ये सगळी मंडळी बसायची, ज्यावेळेला मोबाईल नव्हता, टीव्ही नव्हता आणि ही बाकी मनोरंजनाची साधनं नव्हती, तर आजच्या काळामध्ये घरामध्ये पालकांसोबतचा या जनरेशन झेडचा संवाद कसा आहे?
बरोबर. तर मुलांमध्ये काय तर आपण पालक सुद्धा घरात आल्यानंतर पुन्हा आधी पहिल्यांदा मोबाईलमध्ये पडतो. कारण त्याला आपल्याला पर्याय नाहीये. हे जरी असेल तरी मुलांमधला जो सुसंवाद आहे, तो क्वालिटी सुसंवाद जर राहिला तर त्याला हरकत नाही असं म्हणतात.
हं, हं, हं.
कारण आपल्या घरामध्ये आपल्याला अजूनही आज आपल्या आई-बाबांविषयी आपल्याला आदरयुक्त भीती आहे. अजूनही आपले आजी-आजोबा आले किंवा आपले काका-काकू आले, तर आपल्याला एखाद्या समारंभाला जायचं असेल, तर आपण त्या अ, जायलाच पाहिजे का?
हं, हं. हं.
हा मुलांचा पहिला प्रश्न असतो खरं तर. कारण काय तर खरं काय कशासाठी तिथे जायचं?
खरं आहे.
का वेळ वाया घालवायचा? पण हा सुसंवाद होतो, त्या माध्यमातून आपण एकत्र भेटतो.
हं, हं.
आपली माणसं आपल्याला भेटतात, हे आपलेपण त्यांना फक्त नात्यामध्ये नकोय, तर सोशल मीडियाच्या माध्यमातून ते आपलेपण कुठेतरी वेगळ्या पद्धतीने शोधण्याचा प्रयत्न करतात. तर घरामधला सुसंवाद असू देत किंवा बोलण्यातला जो असेल, की आई-बाबांशी बोलताना जी आदरयुक्त भीती होती, ती त्यांना नाहीये.
हं, हं.
कारण ते आपल्याला मित्रत्वाच्या नात्याने आपल्याला पाहायला बघतात आणि विचारांची पण अ, देवाण-घेवाण ती त्याच पद्धतीनं करतात, की ज्या विषयांवर आपण पूर्वी आई-बाबांशी बोलणं आपल्याला थोडंसं अ, अनकम्फर्टेबल वाटत होतं.
हं. हं. हं.
पण ते अतिशय निर्धास्तपणे, बिनधास्तपणे आपले विचार मांडतात. अगदी लग्न करायचं का? मूल हवं का नको? व्यसन करायचं का नाही?
हं.
या सगळ्या विषयांवर त्यांची बैठक इतकी सुस्पष्ट आहे की ती वाहवत जाणारी पिढी नाहीये, व्यसनाधीन होणार नाहीये.
हं, हं.
आणि त्याच्यासाठी पालकांचा रोल हा खूप महत्त्वाचा आहे असं मला वाटतं. कारण ही विश्वासार्हता, आपलं मूल जेव्हा बाहेर जातं तेव्हा ते नेमकं काय करतं हे आपल्याला आपल्याला ठाऊक पाहिजे, कारण आपले संस्कार खूप महत्त्वाचे आहे असं मला वाटतं. घरात आल्यानंतर ज्या पिढींचा सुसंवाद होणं गरजेचं आहे आणि तो क्वालिटी टाईम जरी दिला तरी इनफ आहे असं मला वाटतं.
खरं आहे.
आताची कारण वेगवेगळी क्षेत्र आहेत, टीव्ही आहे, सोशल मीडिया आहे, त्यामुळे वारंवार गप्पा होत नाही, पण ज्या बोलताना आपल्या ज्या गप्पा होतात त्या क्वालिटी व्हायला पाहिजे असं मला वाटतं.
हं, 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 हं. अगदी सडेतोड मत व्यक्त केलं तुम्ही, की अ, ही फक्त जनरेशन झेड वरती किंवा जन जेन झी वरती आपण टीका करून, टीका टिप्पणी करून उपयोगाचं नाहीये. ते त्यांच्या पद्धतीनं आहेच. त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी आपणही पालक म्हणूनही अ, अनेकदा पावलं पुढे ठेवली पाहिजेत आणि अ, तरच तो पालक आणि सध्याच्या पिढीमध्ये सुसंवाद घडून येऊ शकतो आणि या सुसंवादातनं अनेक चांगल्या गोष्टी बाहेर येऊ शकतात, अनेक चांगल्या गोष्टी घडू शकतात. एक चांगलं कुटुंब, एक चांगला समाज यातनं घडू शकतो. अतिशय अ, मनमोकळ्या गप्पा जनरेशन झेड विषयी अ, वंदना मॅडम यांनी आपल्या एबीसी न्यूज नेटवर्कच्या सगळ्या दर्शकांसमोर मारल्या, संवाद साधला.
अगदी.
अ, वेगवेगळे पैलू जनरेशन झेडच्या माध्यमातून जे जेन झी वरती जे आरोप केले जात आहेत, जेन झी बाबत ज्या गैरसमज पसरवले जात आहेत, अ, तर तसे वास्तव नाहीये. हे या क्षेत्रात काम करणाऱ्या वंदना कोर्टीकर मॅडम आपल्याशी संवाद साधत होत्या. मी अ, त्यांनी अत्यंत व्यग्र दिनक्रमातनं वेळ काढून आपल्याशी संवाद साधला त्याबद्दल मी त्यांना मनापासून धन्यवाद देतो. आपण इथेच थांबूया, भेटूया पुढच्या भागात. Thank you.
Thank you sir, thank you sir.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा एबीसी मराठी न्यूज.